common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
वंदे भारत ट्रेनला बेलापूर श्रीरामपूर स्थानकावर थांबा द्यावा, सर्वपक्षीय मागणी. पुणे ते नागपूर दरम्यान सुरू होणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला बेलापूर श्रीरामपूर स्थानकावर थांबा द्यावा या मागणीसाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळाने रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली स्टेशन प्रबंधक MP Pande यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी म्हटले आहे की वंदे भारत ट्रेन 10 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन होऊन धावणार आहे. सद्यस्थितीत वंदे भारत गाडीला अहिल्यानगर जिल्ह्यातील बेलापूर श्रीरामपूर स्थानकावर थांबा न देता ती केवळ अहमदनगर, कोपरगाव, मनमाड, जळगाव, वर्धा, अंजनी व नागपूर या स्थानकांवर थांबणार आहे. यामुळे या भागातील नागरिकांमध्ये नाराजी असून बेलापूर श्रीरामपूर स्थानकावरही थांबा मिळावा अशी जोरदार मागणी होत आहे. या मागणीसाठी Republican Party of India, Rashtrawadi Congress, Shiv Sena, Congress, merchant association व राष्ट्रीय जनसेवा पार्टी यांच्यातर्फे एकत्रितपणे निवेदन देण्यात आले. या शिष्टमंडळात शहरातील अनेक मान्यवरांचा समावेश होता. निवेदनात सांगण्यात आले की,
ये आप लोगों ने निवेदन दिया है इसको वंदे भारत को रोकने के लिए, जो निवेदन दिए हैं उसको आगे फॉरवर्ड करेंगे और पर्सनली भी बोलेंगे हैं कि श्रीरामपुर के लिए जो है इतनी सुविधाएं प्रोवाइड करवाई जाएँ। हाँ, और जो आपकी गाड़ी है मैसूर वाराणसी, उसको बेलापुर में अच्छा खासा ट्रैफिक है। गाड़ी ऑलमोस्ट बिफोर टाइम चलती है। हाँ, येवला में जाके खड़ी रहेगी बिफोर टाइम, मनमाड लेगा नहीं कि बिफोर टाइम गाड़ी हम नहीं लेंगे। उसके लिए भी हम आगे फॉरवर्ड करेंगे आपका मैसेज और पर्सनली अप्रोच करेंगे कि जो है गाड़ी का हाल्ट हो। ओके, आप लोग आए, निवेदन दिए, आप सबका बहुत बहुत आभार। Thank you.
Thank you, thank you.
निवेदन देताना उपस्थितीत असलेल्यांमध्ये RPIचे सुभाष त्रिभुवन, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्याय, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष संतोष डहाळे, काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हाध्यक्ष तेजस गायकवाड, व्यापारी राजू बत्रा, बन्सी फेराणी, दलजीत सिंग गुलाटी, सुमेध पडवळ, रोशन बत्रा, दीपक माखीजा, अभिजित खैरे, SB Bhor, Mahesh Sonar आदींचा समावेश होता. या मागणीला आता जनतेचा देखील पाठिंबा मिळू लागला आहे. रेल्वे प्रशासनाने या भागातील नागरिकांच्या सोयीसाठी वंदे भारत गाडीचा थांबा बेलापूर श्रीरामपूर स्टेशनवर देण्याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा सर्व पक्षांच्या वतीने श्रीरामपूर रेल्वे स्टेशनवर मोठे जन आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शेवटी सुभाष त्रिभुवन यांनी दिला आहे.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे 10 ऑगस्ट रोजी वंदे भारत या ट्रेनचं ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन करून ती ट्रेन पुणा ते नागपूर चालू होणार आहे. तर तिला अहिल्यानगर, कोपरगाव, मनमाड, जळगाव, अंजनी आणि नागपूर या ठिकाणी थांबा दिलेला आहे. तर आमची श्रीरामपूरकरांच्या वतीनं या ठिकाणी मागणी आहे का ती वंदे भारत जी ट्रेन आहे ती बेलापूर श्रीरामपूर या स्टेशनवरती थांबली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याच पद्धतीनं म्हैसूर वाराणसी ही देखील ट्रेन बेलापूर श्रीरामपूरला थांबली पाहिजे. आपण बघितलं का ती वाराणसी म्हैसूर जी ट्रेन आहे तर ती ट्रेन कोपरगावला जाऊन तिथं एक एक दीड दीड तास थांबते. मग या ठिकाणी थांबण्यासाठी काय अडचण आहे? म्हणून आमचे या ठिकाणी मागणी आहे का जी ट्रेन आहे ती देखील या ठिकाणी थांबली पाहिजे. जर आम्हाला केंद्र सरकारने या ठिकाणी अमृत भारत या योजनेमध्ये समाविष्ट करून या रेल्वे स्टेशनचं भव्य आणि दिव्य चांगल्या प्रकारे काम चालू आहे, त्याच पद्धतीनं आम्हाला जर त्या योजनेमध्ये जर तुम्ही समाविष्ट केलं तर या ठिकाणी ज्या ज्या सुपरफास्ट ट्रेन असेल त्या ट्रेन या ठिकाणी थांबल्या पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही श्रीरामपूरकरांच्या वतीनं मागणी करतो. जर समजा रेल्वे प्रशासनाने आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर रेल्वे प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी श्रीरामपुरातील प्रत्येक माणूस असेल, प्रत्येक संघटना असेल, पक्ष असेल, ते या व्यापारी असेल, ते या शासनाच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडतील अशी या ठिकाणी मी इशारा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.